राज्याचे नियोजन राज्यमंत्री आशिष जयस्वाल यांनी रायगड जिल्ह्याच्या पालकमंत्रीपदावर आपला दावा कायम असल्याचं स्पष्ट केलंय. त्यांनी सांगितलंय की प्रत्येक राजकीय पक्षामध्ये आपण मोठं झालं पाहिजे, आपल्याला पद मिळालं पाहिजे, यासाठी स्पर्धा असणं स्वाभाविकच आहे. परंतु अशा प्रश्नांवर महायुतीचे नेते बसून मार्ग काढतील, तुम्ही वाट पहा. त्यांनी सर्व नेत्यांनी जबाबदारीनं आणि भान ठेवून बोलण्याचं आवाहन केलंय. रायगडच्या पालकमंत्रीपदावरून महायुतीमधील घटक पक्षांमध्ये सध्या वाद सुरू आहे. शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस दोन्ही पक्ष या पदासाठी आग्रही आहेत. महिला आणि बालविकास मंत्री आदित्यताई तटकरे यांना रायगडचं पालकमंत्रीपद देण्यात आलं होतं, परंतु शिवसेनेच्या विरोधामुळे या नियुक्तीला स्थगिती देण्यात आली. या वादाच्या पार्श्वभूमीवर भाजपनं आशिष शेलार यांची रायगड जिल्ह्यासाठी संपर्क मंत्री म्हणून नियुक्ती केली आहे. राज्यमंत्री म्हणून आपल्या अधिकारांबाबत बोलताना जयस्वाल म्हणाले की ज्याच्यामध्ये क्षमता आहे तो काम करत असतो. मी राज्यमंत्री आहे, मी काम करत आहे आणि विविध विभागांचा आढावा घेत असतो. जे अधिकार आहेत ते परिपूर्ण आहेत.
एक मिनिट थांबा, एक मिनिट.
हो ना.
जी, रायगडवर
ए ए, ए, एक मिनिट, एक मिनिट भाऊ, समोर या, समोर या भाऊ, या समोर, या समोर, या समोर भाऊ, अजून समोर या, अजून समोर या भाऊ, या समोर या.
त्या दिवशी एकदम वन साइड बाईट झाला.
कोण आला आता मधात?
राज्यमंत्र्यांना एक मिनिट थांबा.
एक मिनिट, रायगडचा विचार आहे, प्रवीण, रायगड विचार द्या ना यार. मग रायगडच्या पालकमंत्री पदाचा वाद जो आहे तो सुरू आहे. भरत गोगावले आणि सुनील तटकरे यांच्यात आरोप प्रत्यारोप सुरू आहे. काय सांगणार?
असं आहे की प्रत्येक राजकीय पक्षामध्ये आपण मोठं झालं पाहिजे, आपल्याला पद मिळालं पाहिजे, स्पर्धा असणं स्वाभाविक आहे. परंतु अशा कुठल्याही पद्धतीच्या प्रश्नावर आमचे जे महायुतीचे नेते आहे ते बसून आपसात मार्ग काढतील. आपण वेट अँड वॉच करा, आपल्याला योग्य तो रिझल्ट दिसेल.
अतिशय अतिशय टोकाची टीका होत आहे.
तुमचा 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 दावा, तुमचा
अगदी असं म्हणण्यात आलं आहे, कलयुगातील मुघलांनी गरळ ओकली अशी टीका आनंद परांजपे यांनी या वादावरून केली आहे. स्तर घसरत चाललाय. एकीकडे नॅपकिन वाटतात, दुसरीकडे मुघलांची उपमा देतात. इतका स्तर दोन्ही पक्षांमध्ये होतोय, महायुतीतच आहे दोन्ही पक्ष.
असं आहे, प्रत्येकाने बोलताना योग्य तो भान ठेवून बोललं पाहिजे. मी कधीही अशा पद्धतीचे वक्तव्य करत नाही आणि मला असं वाटतं की प्रत्येकाने भान ठेवून बोललं पाहिजे, आपली मर्यादा पाळली पाहिजे.
रायगडवरचा दावा सोडलाय का आहे शिवसेनेचा दावा रायगडवर?
दावा आहे, दावा आहे, दावा कायम राहील.
राज्यमंत्र्यांना 4 महिने झाले अधिकार मिळालेले नाहीये.
हा, रायगडवरच्या पालकमंत्री पदाचा दावा शिवसेनेने सोडला की कायम आहे?
दावा कायम आहे.
राज्यमंत्र्यांना अधिकार नाही मिळाले, 4 महिने झाले, अजून पूर्ण अधिकार नाही मिळाले राज्यमंत्र्यांना.
ज्याच्यामध्ये क्षमता असते तो स्वतः काम करत असतो. मी राज्यमंत्री आहे, मी वेगवेगळ्या विभागाचा आढावा घेत आहो, त्याला काही अडचण मला वाटत नाही.
अधिकार मिळाले पूर्ण.
जे अधिकार आहे ते पुरेसे आहे.
Thank you भाऊ.